नुकताच दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून आतिशी मार्लेना यांची नियुक्ती झाली आणि ग्रुपवरती डिस्कशन सुरू होतं. काही विद्यार्थ्यांना हा प्रश्न होता की आतिशी मार्लेना दिल्लीच्या मुख्यमंत्री कशा काय बनल्या? अर्थात आजचं जे लेक्चर आहे ते राजकारणाविषयी नसून आपल्या अभ्यासाशी रिलेटेड असणारी जी माहिती आहे त्याच्याशी संदर्भात आहे. कारण मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कशी केली जाते, एखादा मुख्यमंत्री कसा निवडला जातो याच्याबद्दल आणि एखादी व्यक्ती जर विधानसभेची किंवा विधान परिषदेचीच म्हणजेच राज्य विधिमंडळाची सदस्य नसेल तर ती व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून काम करू शकते का, याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा व्यक्तींनी मुख्यमंत्री पदावरती काम केलेलं आहे ज्या व्यक्ती राज्य विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या सदस्य नव्हत्या. सो आतिशी मार्लेना कशा बनल्या मुख्यमंत्री याच्याबद्दल बोलताना आपण थोडक्यात त्यांच्याबद्दलची माहिती जर जाणून घ्यायची म्हटलं तर आतिशी मार्लेना आहेत कोण? त्या आम आदमी पार्टीच्या नेत्या आहेत आणि त्या पक्षाच्या राजकीय कामकाज समितीच्या सदस्यसुद्धा आहेत. त्यांनी दिल्लीच्या उपमुख्यमंत्रीपदे त्याचबरोबर मनीष सिसोदिया यांच्या शिक्षण खात्याच्या सल्लागार म्हणून सुद्धा काम केलेले आहे. 17 सप्टेंबर 2024ला अरविंद केजरीवाल यांच्या राजीनाम्यानंतर त्या दिल्लीच्या 8व्या मुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत. ही जी माहिती आहे ही मी विकिपीडियावरून घेतलेली आहे. आयोगाकडून या प्रकारचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो म्हणून ही माहिती तुमच्यासोबत शेअर करते. त्यांनी वैकल्पिक शिक्षण असेल आणि अभ्यासक्रमाच्या क्षेत्रात सुद्धा काम केलेलं आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचा जाहीरनामा तयार करण्यात सुद्धा त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि आम आदमी पक्षाच्या प्रवक्त्या देखील त्या राहिलेल्या आहेत. आता यांची जी नियुक्ती झाली तर कुठल्याही मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कशी केली जाते याच्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती करून घ्यायची आहे. राज्यघटनेच्या कलम 164 नुसार राज्यपाल जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतात. मात्र आता इथे ज्यावेळेला आपण पाहतो आतिशी मार्लेना यांची CM म्हणून ज्यावेळेला नियुक्ती झाली तर इथे तुम्ही असं कुठे ऐकलं नसेल की राज्यपालांनी नियुक्ती केली. आणि मग काही स्टुडंटना हा प्रश्न पडला, जस्ट ग्रुपवरती डिस्कशन सुरू होतं म्हणून मला असं वाटलं की हा पॉईंट एक्झामच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. सो आपण थोडक्यात मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कशी होते याच्याबद्दल बोलूयात. मग जर आपण राज्यपाल जी नियुक्ती करतात तर राज्यपाल कोणाची नियुक्ती करू शकतात CM म्हणून हे आपल्याला माहिती असणं सुद्धा गरजेचं आहे. राज्यघटनेचं कलम 164 तुम्हाला सांगतं की राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतील, पण याचा अर्थ असा नाही की राज्यपाल कोणत्याही व्यक्तीची CM म्हणून नियुक्ती करू शकतात. राज्यपाल ज्या व्यक्तीची नियुक्ती करतात आपल्या संसदीय संकेतानुसार, म्हणजे एक पद्धती प्रस्थापित झालेली आहे किंवा एक संकेत पाळला जातो ज्याच्यानुसार राज्यपाल काय करतील, विधानसभेमध्ये बहुमत असणारा जो पक्ष आहे, विधानसभेत बहुमत असणारा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या नेत्यालाच राज्यपाल काय करतील, CM म्हणून नियुक्त करतील. मात्र आता ह्या मुख्यमंत्र्याची नियुक्ती करताना सुद्धा राज्यपालांना वैयक्तिक स्वेच्छाधिकार वापरता येतो. तो कुठल्या कंडिशनमध्ये वापरता येतो? पहिली गोष्ट तर आपण पाहिली की आपल्याकडे जो संकेत प्रस्थापित झालेला आहे त्याच्यानुसार ज्या पक्षाला विधानसभेमध्ये बहुमत आहे त्याच पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्री म्हणून नियुक्त करता येऊ शकतं. पण राज्यपाल कधी कधी त्यांचा वैयक्तिक स्वेच्छाधिकार सुद्धा वापरू शकतात. मग ते कुठल्या कंडिशनमध्ये वापरू शकतात? तर दोन परिस्थिती अशा आहेत ज्या वेळेला राज्यपाल मुख्यमंत्र्यांची निवड करताना वैयक्तिक स्वेच्छाधिकार जो आहे तो वापरू शकतात. त्याच्यातला पहिला जो ऑप्शन आहे की पहिली परिस्थिती जी आहे ती अशी आहे की जर समजा राज्याच्या विधानसभेमध्ये कुठल्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नाही आहे, कुठल्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नाही आहे, तर अशा वेळेला राज्यपाल काय करतील, जो सर्वात मोठा पक्ष आहे त्या पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्री म्हणून शपथ देऊ शकतात. आणि त्यांना सहसा एक महिन्याच्या आत, सहसा एक महिन्याच्या आत, असं नाही की एक महिन्याच्या आतच झालं पाहिजे, सहसा एक महिन्याच्या आत विधानसभेमध्ये विश्वासाचा ठराव जो आहे तो पारित करण्यास सांगितलं जातं. आणि जर समजा त्या पक्षाने तो ठराव जिंकला तर ती व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून कायम राहते. ठीक आहे. त्यानंतर आता दुसरी परिस्थिती अशी असेल जेव्हा एखाद्या CMचा किंवा मुख्यमंत्र्याचा पदावरती असताना अचानक मृत्यू होतो, त्यावेळेला सुद्धा, म्हणजे जर समजा एखादा मुख्यमंत्री पदावरती आहे आणि त्याचा मृत्यू झाला आणि त्यावेळेला स्पष्ट असा कुठलाही उत्तराधिकारी नाही आहे, म्हणजे त्यांचा त्या पदावरती बसणारा दुसरा उत्तराधिकारी जर नसेल स्पष्टपणे, तर तेव्हा सुद्धा राज्यपाल मुख्यमंत्र्यांची निवड करण्यासाठी आणि नेमणूक करण्यासाठी वैयक्तिक स्वेच्छाधिकार वापरू शकतात. म्हणजे दोन कंडिशनमध्ये, एक ज्यावेळेला विधानसभेत स्पष्ट बहुमत नसेल आणि दुसरं ज्यावेळेला CMचा पदावरती असताना मृत्यू होतो आणि त्याचा उत्तराधिकारी नसतो, त्यावेळेला राज्यपाल जे आहेत ते काय करू शकतात, एखाद्या व्यक्तीला CM म्हणून नियुक्त करताना आपला जो वैयक्तिक स्वेच्छाधिकार आहे तो वापरू शकतात. पण इथेही दुसऱ्या कंडिशनमध्येही हे लक्षात ठेवा की CMचा पदावरती असताना जर मृत्यू झाला आणि त्यावेळेला जो सरकारी पक्ष आहे त्यांनी जर आपला एखादा नवीन नेता निवडला तर राज्यपालाला त्याच व्यक्तीची नियुक्ती मुख्यमंत्री म्हणून करावी लागते. मग आता ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीची मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करायची असते त्यावेळेला त्याच्याकडे कुठल्या सभागृहाचं सदस्यत्व असायला पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे की काही राज्यांमध्ये आपल्याला विधान परिषद आणि विधानसभा द्विग्रही सभागृह असलेलं पाहायला मिळतं. एखादी व्यक्ती जर कुठल्याही सभागृहाची सदस्य नसेल, विधानसभा किंवा विधान परिषद, तर ती व्यक्ती CM किंवा मुख्यमंत्री म्हणून नियुक्त केली जाऊ शकते का? तर येस, कुठल्याही सभागृहाचं सदस्यत्व नसताना सुद्धा एखाद्या व्यक्तीची CM म्हणून नियुक्ती केली जाऊ शकते. मात्र त्या व्यक्तीने पुढील 6 महिन्याच्या आत पुढील 6 महिन्याच्या आत कुठल्याही एका सभागृहाचं सदस्यत्व प्राप्त करणं हे गरजेचं असतं, अन्यथा त्याचं जे CM पद आहे ते संपुष्टामध्ये येतं. म्हणजे जर एखादी व्यक्ती, जसं की उद्धव ठाकरेंच्या बाबतीत झालेलं होतं की ते ज्यावेळेला CM म्हणून नियुक्त झाले त्यावेळेला त्यांच्याकडे कुठल्याही सभागृहाचं सदस्यत्व नव्हतं. नंतर त्यांनी विधान परिषदेचं सदस्यत्व प्राप्त केलं आणि त्यामुळे ते मुख्यमंत्री म्हणून कंटिन्यू राहिले. मग आता जर आपण मुख्यमंत्र्यांचा पदावधी पाहिला तर असं काही आहे का की 5 वर्ष हाच मुख्यमंत्र्यांचा पदावधी आहे? नाही, 5 वर्षांचा कालावधी जो आहे तो राज्यघटनेमध्ये दिलेला नाही आहे. अर्थात राज्यघटनेमध्ये CMचा पदावधीच दिलेला नाही आहे. मुख्यमंत्री जे आहेत ते आपलं पद राज्यपालांची मर्जी असेपर्यंतच, राज्यपालाची मर्जी असेपर्यंतच आपलं पद जे आहे ते धारण करू शकतात. पण याचा अर्थ असाही नाही की राज्यपाल केव्हाही मुख्यमंत्र्याला पदावरून दूर करू शकतात. अर्थात जोपर्यंत मुख्यमंत्र्याला विधानसभेमध्ये बहुमताचा पाठिंबा आहे किंवा बहुमताचं समर्थन आहे तोपर्यंत ती व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून राहते, तोपर्यंत राज्यपाल त्यांना पदावरून दूर करू शकत नाहीत. आणि जर मुख्यमंत्र्यांनी आपलं विधानसभेतलं बहुमताचं समर्थन गमावलं तर मात्र त्यांना त्यांच्या पदावरून पायउतार व्हावं लागतं, राजीनामा द्यावा लागतो किंवा त्यांना राज्यपाल त्या पदावरून दूर करत असतात. सो कुठल्याही व्यक्तीची मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करताना कुठल्या कंडिशन्स असतात, कुठल्या कंडिशनमध्ये राज्यपाल त्यांचा वैयक्तिक स्वेच्छाधिकार वापरू शकतात, या गोष्टी आपण अभ्यासल्या. आणि याच्यासोबतच तुमच्यासाठी एक होमवर्क आहे. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कुठल्या राज्याची होती आणि कोण होती, आणि सध्या भारतातल्या किती राज्यांच्या मुख्यमंत्री पदावरती महिला कार्यरत आहेत, ते राज्य आणि त्या महिला मुख्यमंत्र्यांची नावं ही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगणार आहात. I hope तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती हा एक छोटासा का असेना पण अभ्यासातला पॉईंट तुमचा कव्हर झाला असेल. जर लेक्चर हेल्पफुल वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. विचारलेल्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा कमेंटमध्ये द्या आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.